सलग दोन चाकू हल्ल्याने पुसद शहर झाले रक्तरंजित. धुळीवंदनाच्या दिवशी घडल्या घटना. एकाच दिवशी पुसद शहरात दोन वेगवेगळ्या ठिकाणी चाकू हल्ले झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. यामध्ये एकाच्या कमरेच्या खाली तर एकाच्या पोटावर चाकू आणि चाकू सदृश्य वस्तूने वार झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेप्रकरणी शहर पोलीस स्टेशन पुसद येथे गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी धुळीवंदनाच्या दिवशी संध्याकाळी अंदाजे सहा ते सात वाजताच्या दरम्यान चौबारा चौक येथे अमर बोरकर नामक व्यक्तीने दीपक टनमने या व्यक्तीवर चाकूने वार केले. त्यात दीपकच्या पोटावर वार झाला असून तो गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. याच वेळेला माळीपुरा येथील अमोल चोपडे वय पस्तीस वर्ष याच्यावर चाकू आणि चाकू सदृश्य वस्तूने वार केले. यामध्ये अमोल चोपडेच्या कमरेच्या खाली मार लागल्याची माहिती मिळाली आहे. अमोल चोपडे यास मारणाऱ्या व्यक्तीची माहिती अजून मिळाली नसून लवकरच घटनेची सविस्तर व सखोल माहिती चॅनलवर प्रकाशित केली जाईल. या घटनेमध्ये आणखीही व्यक्ती जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. पुसद शहर पोलीस स्टेशन येथे या घटनेसंबंधी तक्रार नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. परंतु धुळीवंदनाच्या दिवशी चाकूने वार केल्याच्या सलग दोन घटना घडल्याने पुसद शहरात एकच खळबळ उडाली आहे.